नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या सगळ्यांचं S P Aspirants S P K YouTube चॅनलमध्ये. सच्चे मन से की गई मेहनत कभी नाकाम नहीं होती और जो मेहनत किए बिना ही मिल जाए ऐसी कोई मुकाम नहीं होती. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सगळ्या मित्रांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे, ज्यांच्या मनामध्ये कायम निगेटिव्हिटी, कायम डिप्रेशन येत असतं. काही लोकांना स्वतःमध्ये स्वतःच्या अभ्यासामुळे डिप्रेशन येतं, काही काही लोकांना अभ्यास होत नाही म्हणून येतं, काही लोकांना पाहिजे तसा अभ्यास तर होतो आहे पण मार्क येत नाहीत म्हणून येतं, काही लोकांना वातावरणामध्ये मी मिसळूच शकत नाही बाबा, मला समजतच नाही आहे नेमकं काय करायचं काय नाही, याच्यामुळे येतं. आणि काही लोकांना हे सगळं एकीकडं आणि काही लोकांना मी सगळं करतो आहे बाबा, पण मला आजूबाजूचे लोक, माझे गावाकडचे लोक, एक्स वाय झेड मला ट्रस्टच करत नाहीत. माझ्यावरती सातत्यानं त्यांची निगेटिव्ह कमेंट, निगेटिव्ह गोष्टी, टीका चालू असते. याला मी कसं सांभाळू? एकीकडं अभ्यास सांभाळायचा आहे आणि एकीकडं सगळ्या निगेटिव्ह मनाच्या गोष्टी, निगेटिव्ह लोकांचं बोलणं. मित्रांनो, मला एकच कळतं, आपण अभ्यास करतोय ना, आपलं काम आहे अभ्यास करणं. लोकांच्या टीकेला आपण सध्या तरी उत्तर देत नाही बसायचं, कारण काही लोकांचा स्वभावच असा असतो, ज्यांना कोणीतरी काहीतरी चांगलं करते बाबा, हा त्याच्यात जर सक्सेस झाला तर तो पुढं जाईल, त्याला मागं कसं ओढायचं, याच्यामध्येच फार आनंदित असतो. मग आपलं काम काय असतं, मनाला मान्य आहे बाबा, मनाला निगेटिव्ह वाटतं, खूप त्रास होतो मनाला, पण आपण काहीच करू शकत नाही, कारण त्या लोकांना दिसत असतं फक्त फक्त सक्सेस. एवढं मात्र नक्की सांगतो, जे जे लोक आज तुम्हाला निगेटिव्ह बोलतायत, आज तुमच्यावर टीका करतायत ना, उद्या तेच लोक ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, जेव्हा तुमच्या हातामध्ये काहीतरी चांगलं रिस्पेक्टेबल एखादं पद येईल, तेव्हा तेच लोक तुमचा सत्कार करायला येतील आणि तुमच्यासोबत फोटो काढण्यामध्ये पहिल्या नंबरवर असतील. का तर माहीत नाही, पण जमान्याचा एक ट्रेंडच आहे असा, जिथं चमत्कार आहे ना तिथं लोक नमस्कार करतात. आज तुमच्याकडं काहीच नाही आहे, मग तुम्ही तुम्हाला का कोणी नमस्कार करावं? अपेक्षा करत नाही कोणी विनाकारण मला कोणी भाव द्यावा, नमस्कार करावा, नाही. पण काही लोकांचा स्वभाव असतो तसा की बाबा आगे जो जा रहा है ना, खींच उसको पीछे ले ले, आनंद आएगा. त्यातल्या त्यात आपल्या मराठी लोकांचा स्वभावच आहे, एकामध्ये सपोर्ट नाही, मागं ओढण्यामध्ये फार आनंद येतो. बरं, उत्तर नका देत बसू मित्रांनो. तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे ना, तुम्ही काही जरी केलं, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक घंट्याला, प्रत्येक मिनिटाला कसलं जरी पाऊल तुम्ही टाकलं ना, निगेटिव्ह बोलणारा व्यक्ती कधीच तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह बोलणार नाही, नाहीच बोलणार.
काही ना काही तुमच्यामध्ये चूक काढत. पहा आता तुम्ही एका एक्स वाय झेड एखाद्या कंपनीमध्ये एखादा काम करतोय, बॉसला तुमचा स्वभाव आवडत नाही, तुम्ही किती पण चांगलं काम करा, तो तुमची निगेटिव्ह गोष्ट काढणार म्हणजे काढणार ना. काम केलं म्हणजे काय केलं, मी पगार देतोय ना, तसं आहे. ज्या लोकांना तुमचा काही गोष्टी आवडत नाहीत किंवा दुसऱ्यांमध्ये काही चांगलं केलेलं आवडत नाही दुसऱ्यांनी, ती गोष्ट लोकं कायम निगेटिव्ह बोलणार. तो पाय धरून ओढण्यामध्ये आनंद येतो ना, मग त्याच गोष्टी करणार. पण जे लोकं तुमच्या पाठीशी असतात, ज्यांना तुमच्यावर विश्वास असतो, ते लोकं कायम तुम्हाला सपोर्ट करत राहणार. Either you will be success or you or you will be failure. तुम्हाला यश मिळो अथवा ना मिळो, ते लोकं कायम तुमच्या पाठीशी असणार. जरी तुमच्याबद्दल कोणी निगेटिव्ह बोलणार तर सांगतील की नाही बाबा, या पोराला मी ओळखतो, या या माणसाला मी चांगलाच ओळखतो, त्यानं जो काही निर्णय घेतला आहे ना तो काहीतरी विचार करून घेतला असेल, मला त्याच्यावर विश्वास आहे, तो चुकीचं काही करणार नाही. मग चांगल्या गोष्टीसुद्धा आपण पाहायला शिकल्या पाहिजे. प्रत्येक वेळेस निगेटिव्ह गोष्ट माणसाला डिस्ट्रॅक्ट करते, मान्य आहे, पण पॉझिटिव्ह असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. काही गोष्टी इकडून ऐकायच्या आणि इकडून सोडून द्यायच्या असतात मित्रांनो, तरच तुम्हाला अभ्यासावर फोकस करणं, तुम्हाला सगळं सांभाळायचं आहे, स्वतःचा अभ्यास सांभाळायचा आहे. नुसता अभ्यास करून नाही, परीक्षेमधला स्कोअरसुद्धा आला पाहिजे, तर तो अभ्यास महत्त्वाचा. नाही तर तुम्ही तीन वर्ष चार वर्ष मेहनत करसाल आणि एवढा अभ्यास करून तुमच्या हातात काहीच येणार नाही, मग शेवटी सगळं झिरो होतं. तुम्ही एवढा अभ्यास करताय त्याला महत्त्व कधी प्राप्त होईल, जेव्हा कोणत्यातरी लिस्टमध्ये कुठेतरी तुमचं नाव असेल, तेव्हा तुम्हाला लोकं व्हॅल्यू देतील. म्हणजे हे व्हॅल्यू देण्यासाठी करावं असं नाही, स्वतःसाठी करायचं आहे ना, स्वतःला काहीतरी घडवायचं आहे, एक पाऊल पुढं टाकायचं आहे आयुष्यामध्ये, कुठेतरी स्वतःला एका चांगल्या पदावर बघताय आपण, स्वतःचं आयुष्य घडवणं, स्वतःला एक चांगली नोकरी हवी आहे, बरोबर ना. जे अशा क्षेत्रात तुम्ही आहात जिथं एका पदासाठी पाच पाच सहा सहा हजार अर्ज येतात, म्हणजे तुम्हाला अशी गोष्ट हवी ज्या गोष्टीसाठी दुसरे दहा हजार पाच हजार लोक जीव तोडून प्रयत्न करतायत, मग त्या गोष्टीसाठी स्वतःचा सुद्धा जीव तोडून मेहनत करावी लागेल, तरच ती गोष्ट मिळेल. मग निगेटिव्ह गोष्टी मनात ठेवणं, निगेटिव्ह मित्रांचं बोलणं मनात ठेवणं, निगेटिव्ह नातेवाईकांचं, एक्स वाय झेड गावकऱ्यांचं निगेटिव्ह सगळं, मग अभ्यास कसा होणार? या गोष्टी टाळायला शिकल्या पाहिजेत. इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं, बस फोकस ऑन your study. तर आणि तरच तुमचा अभ्यास चांगला होईल. कुणालाच शब्दानं उत्तर द्यायचं नाही, उत्तर असलं पाहिजे तुमच्या फक्त आणि फक्त कृतीमधून. ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल त्या दिवशी सगळं तुमच्यावर केलेलं टीका शून्य होऊन जाईल. आणि समजा तुम्ही आज उत्तरं देत बसला, याच्याशी त्याच्याशी भांडत बसलात, तर सगळं तुमचं शेवटी ज्यावेळेस तुमच्या हातात काही राहणार नाही ना, तुम्ही चार वर्षे केलेली मेहनत शून्य होईल. वि-, निर्णय विचार तुमचा आहे. लोकांना उत्तरं देत बसायची की या उत्तराच्या पुढं जाऊन टीकेला सामोरं जाऊन स्वतःचं करिअर घडवायचं आहे, त्यावेळेस याला शून्य महत्त्व प्राप्त होईल. कशाला? लोकांनी केलेल्या टीकेला. ती गोष्ट माहीत असेल मित्रांनो, इकडून ऐक इकडून सोडून द्यायचं. प्रत्येक गोष्टीवर जर तुम्ही रिॲक्ट करायला लागलात ना, तुमचं पाऊल तिथंच राहील, तुम्ही पुढं जाऊच शकणार नाही. परत एकदा ती गोष्ट सांगतो, सगळ्याला माहिती आहे, पण रिमाइंडर देणं महत्त्वाचं असतं. ती गाढवाची गोष्ट, एकदा एका गावामध्ये कुंभार एक्स वाय झेड बाप आणि लेक जात असतात, त्यांना घ्यायचं असतं गाढव. जातात बाजारामध्ये, गाढव घेतात मस्तपैकी. मग आता परतीच्या वाटेला लागतात. पहिलं गाव लागतं. पहिलं गाव लागताना आता गाढव तर रिकामं दिसतं. लोकं म्हणतात, अर नवीन गाड गाढव घेऊन चाललाय ना, असं नुस नुसतंच रिकामं का? त्याच्यावर कोणीतरी बसलं तर महत्त्व, एवढे पैसे खर्चून गाढवाचा काय उपयोग बघ. मग ठीक आहे. मग बाप विचार करतो, बाबा मी मोठा आहे, लेकरू चालतं आहे, मग त्याला बसवावं गाढवावर. तो त्याच्यावर बसवतो लहान मुलाला, त्याच्यासोबतच्या मुलाला गाढवावर बसवतो आणि चालतो. दुसरं गाव येतं. दुसऱ्या गावामध्ये परत लोकं पाहतात, अरे रे रे रे, काय नालायक लोक आहेत रे, या पोराला कळतं का नाही? बाप्पाही चालू राहिला आणि पोरगं गाढवावर बसलं. तू उतर खाली, बापाला बसू दे. बरं ठीक आहे. पुढच्या गावात जाईपर्यंत मुलगा खाली उतरतो, वडिलांना म्हणतो बाबा तुम्ही बसा. पुढचं गाव येतं. पुढच्या गावाला गेल्यावर आणखी लोकं काही पाहतात. ठीक आहे, टेंडन्सी बघा लोकांची, प्रत्येक वेळेला ते वेगळं पाऊल उचलत आहेत, पण लोकांचं बोलणं थांबतंय का? पुढच्या गावात गेल्यानंतर आणखी गावातले पारावरचे लोकं बसतात. अरे रे, काय नालायक बाप आहे रे, एवढा लहान मुलगा चालतोय, त्याला चालवायला ठेवलं आणि स्वतः गाढवावर बसून निघाला. उतरा खाली, काय अक्कल आहे का नाही पोराला बस. बरं ठीक आहे. मग हा विचार करतो, बाबा नको, एक काम करू, तू बी नको मी बी नको, आपण दोघंही गाढवावर बसू आणि परत चालले जाऊ. बरं ठीक आहे. चौथं गाव येतं. चौथ्या गावाला परत पारापाशी बसणारे रिकाम टेकडे लोकं असतातच. तिथं परत टीका येते, अरे रे रे, काय मूर्ख लोकं आहेत, त्यांना काही अक्कल आहे का नाही? गाढवाचा जीव केवढा, दोघं बापले का या नवीन गाढवावर बसून चालले, काय जीव घेता का त्या गाढवाचा? परत बोलणं आलं. म्हणजे विचार करून प्रत्येक वेळेला यांनी आपला निर्णय बदलला, आपली जे काही असेल ते काम करण्याची पद्धत बदलली, पण लोकांच्या बोलण्यात काही फरक पडला का? तसलंच आहे मित्रांनो. शेवटी त्यांनी पुढचा एक निर्णय, बाबा प्रत्येक वेळेला लोकं बोलतायत, मग आता काय करावं? बरं ठीक आहे. पुढच्या गावात जाताना बाप लोकं बोलूच नाही बा, ठीक आहे. मग आता लोकं बोलले नाही म्हणजे काय करायला पाहिजे? बरं ठीक आहे, तू धर गाढवाच्या, तू पाया साईडनं धर, मी मुंडक्या मुंडक्याच्या साईडनं धरतो. म्हणजे ते गाढवाला डोक्यावरती उचलून घेतात आणि चालले जातात. मग परत लोकांचं म्हणणं, अरे निव्वळ बेअकली लोक आहेत, त्यांना काही अक्कल आहे का नाही? गाढव घेतलं आहे ना, काही सोन्याचं वाहन घेतलं आहे, याला डोक्यावरती घेऊन चालले तुम्ही. असंच आहे मित्रांनो, टेंडन्सी तुम्ही काहीही करा, काही प्रत्येक पाऊल तुम्ही जेव्हा टाकसाल ना, प्रत्येक व्ह्यू लोकांचा प्रत्येक तुमच्या पाऊलागणिक वेगळा असेल. तुम्ही कशाच पद्धतीने लोकांचं बोलणं थांबवू शकणार नाही. लोकांचं बोलणं थांबवायचं नाही, गरज आहे स्वतःच्या विचारामध्ये बदल करून स्वतःला एक एक पाऊल पुढं टाकत नेण्याची. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं भीग न जाए रहना. अहो लोक रडव रडवतील तुम्हाला एक दिवस असं करून, पण लोकांचं बोलणं थांबणार नाही. लोकांना निग्लेक्ट करायला शिका मित्रांनो. स्वतःला पुढं जायचं आहे ना, हा बोलतोय तो बोलतोय, सोडून द्या, कीप it away. एक एक पाऊल स्वतः पुढं टाकत जा. लोकांना शब्दातून नाही, कृतीतून उत्तर दिलेलं कधीही कधीही कधी परिणामकारक असेल.
मी पुन्हा एकदा, ठीक आहे, हां, मला मेसेज हात द्यायचा होता की लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून स्वतःचा परफॉर्मन्स, स्वतःची पॉझिटिव्हिटी कमवून अभ्यासामध्ये तुम्ही निगेटिव्ह होऊ नका मित्रांनो. लोकांना बोलत राहू द्या, तुमचा अभ्यास महत्त्वाचा. आज तुम्ही एक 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 पाऊल पुढं टाकताय, ते पुण्य तुमचं साचत जाते. आज तुम्ही आंब्याचं झाड लावले, मग लगेच फळं येणार आहेत का? आज तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली हो, मग लगेच तुम्हाला यश मिळणार आहे का? नाही. तुमच्या आधी तरी कितीतरी दोन दोन चार चार पाच पाच वर्ष झालं म्हणजे रांगेत लागलेले. थोडक्यात आपण बँकेत गेल्यावर नंबर लागत असतो का लगेच? रांगेत लागलेल्या लोकांमध्ये रांगेत लागावं लागतं ना, तसंच आहे. आता तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात आलात ना, तुम्ही रांगेत लागलाय. जोपर्यंत तुमचा नंबर येत नाही ना तोपर्यंत रांगेत उभं राहणं म्हणजे काय, अभ्यास करत राहणं जोपर्यंत तुम्हाला तुमची वेळ येत नाही. आणि विश्वास ठेवा, जर तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत करत आहात, जीव तोडून मेहनत करत आहात, कुठेही टाईम वेस्ट न करता पूर्ण वेळ अभ्यासाला देत असाल तर शंभर टक्के तुमचं यश आज ना उद्या तुमच्या जवळ स्वतःहून येईल. वरतून आपल्या कर्माची फळं पाहणार कोणती तरी अशी शक्ती आहे मित्रांनो, मी मानतो कर्माची फळं प्रत्येकाला मिळतात, मग ती चांगली असो ना वाईट, आज ना उद्या प्रत्येकाला मिळतात. मग तुम्ही चांगलं कर्म करताय, मेहनत करताय, अभ्यास करताय, मग अभ्यासाचं फळसुद्धा तुम्हाला नक्की मिळणार. फक्त फक्त गरज आहे स्वतःला विश्वास ठेवून सातत्यानं तुम्ही पुढं चालत राहण्याची. तुमचं यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. आणि मला एवढं सांगायचं होतं की तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवणं कमी करू नका. मेहनत करणाऱ्या प्रत्येकाला या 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 विश्वामध्ये यश मिळत असतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नक्कीच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये परत भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओवरती एखादी छानशी कमेंट करा आणि लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, लवकरच भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.